नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे नागपंचमी. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता नागपंचमी आहे आणि सोबतच माझ्या चिऊचा रिझल्ट. सो चाललोय आम्ही तिच्यासाठी स्कूलमध्ये. आणि हे पहा, काल रात्री आम्ही जी मेहंदी काढली ती पहा. नवीनच कार्टून आलं आहे मॅक्स आणि रुबी. सो त्या दोघांच्या हातावरती दोन बनी काढलेले आहेत. एकीचं नाव आहे अगस्त्यचं मॅक्स आणि बर्फीची रुबी. आणि ही आहे माझी मेहंदी. चला आम्ही निघालो आता तिच्या स्कूलमध्ये. आज आहे तिचा रिझल्ट. सो स्कूलमध्ये निघालोय आणि खूप मस्त वाटतंय आजचं एकदम फ्रेश वातावरण. स्वयंपाक अर्धा झालेला आहे आणि अर्धा घरी आल्यानंतर हे पहा, मिस्टरांनी सिग्नेचर केलेली आहे ती की आम्ही आलो आहे म्हणून. आणि पेपर्स पाहिले, हा करेक्ट उत्तर होतं पण ते त्यांनी रॉंग दिले, मग ते करेक्शन करून घेतलं. आणि पहा, हिंदीमध्ये थोडे मार्क्स कमी आहेत तिला. हिंदी नवीन सब्जेक्ट आहे, थोडा जड जातोय, तर त्याच्यावर मला जास्त लक्ष द्यायचं आहे हे मला आता समजलेलं आहे. बाकी हे पहा, ट्वेंटी आउट ऑफ ट्वेंटी आणि गुड पण दिलेला आहे. सो घरी येताना आम्ही गाडीचा सीट कवर जरा खराब झाला होता, सो नवीन सीट कवर बसून घ्यावं. अगस्त्य काय विचार करत असेल काय माहिती, गाडीचं ते सीट काढलं होतं त्याच्यामुळे. आणि हा सीट कवर सिलेक्ट केला. त्यानंतर घरी आलं, पटकन ताट केलं, कारण आता भूक भरपूर लागली होती आणि त्याच्या आधी देवाला पूजून यायचं होतं. सो वारुळाला आले आणि हे आहे वारुळ आमच्या इथे. सो पुण्यात असूनही मला वारुळाला जाता येतंय. आता हा नागपंचमीचा सण. नागपंचमी हा श्रावणातील येणारा पहिला सण. हा श्रावण सुरू झाल्यानंतर पाचव्या दिवशी म्हणजे पंचमीला येतो, म्हणूनच ह्याला कदाचित नागपंचमी असे म्हणतात. आणि तुम्हाला सांगू का, काल जो व्हिडिओ मी अपलोड केला होता ना, त्याला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी खरंच खूप आभारी आहे. खूप सारे धन्यवाद तुम्हा सर्वांना. त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया कोणकोणते पारंपरिक खेळ खेळतात, जसं की झोका, फुगडी, फेर धरणे आणि बरंच काही. आता इथे पहा, मी वारुळाची पूजा करून घेतली आहे छान अशी. नागदेवतेला दूध, लाह्या तसेच पुरणाचे दिंड असा नैवेद्य दाखवला. आणि तुम्हाला एक विचारायचं होतं की आपण जेव्हा वारुळाला पूजायला जातो तेव्हा पाच दगडं पूजतात बघा. आता ते का पूजतात ते मला माहिती नाही, पण मा आईंनी सांगितलं तसं मी केलं आणि दरवर्षी तसंच करते. सो जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. बाकी जी माहिती मला माहिती आहे ती तुम्हाला मी सांगितली. अशा प्रकारे मी आजची ही नागपंचमी अशी सुंदर अशी साजरी केली. वस्त्रमाळ, दूध, लाह्या आणि हे छानसे फोटोज काढले. आणि हो, बर्फीकडूनही मी नागपंचमीची म्हणजे पूजा म्हणजे वारुळाला दूध, लाह्या वगैरे तिच्याकडूनही वाहून घेतल्या. त्यानंतर हे सुंदर असं दर्शन झाल्यानंतर आम्ही जास्त कोणी नव्हतं इथे, कारण आम्हाला लेट झालं होतं भरपूर, स्कूलमध्ये गेलो होतो ना त्याच्यामुळे. सो ही माझी एक मैत्रीण होती, सो आम्ही दोघीच आलो होतो. त्यानंतर आम्ही तसंच महादेवाच्या मंदिर तिथे गेल्यानंतर महादेवाची मनोभावे पूजा केली, महादेवालाही दूध ह्या वगैरे अर्पण केल्या, बर्फीकडूनही पूजा करून घेतली.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना।
ओम नमः शिवाय. सो असा होता आजचा माझा हा दिवस. तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो कमेंटही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. हर हर महादेव.